मनात ती त्याचं कौतुक करत होती. त्याच्या गोष्टींकडे पाहण्याच्या मोकळा दृष्टिकोन असूनही लोक त्याचा सन्मान करत होते. त्याचं व्यावसायिक आयुष्यसुद्धा खूप यशस्वी होतं. पण तिने स्वतः अनुभवलेलं होतं की अशा पुरुषांवर कधीही पूर्ण विश्वास ठेवता येत नाही, त्यांच्याबद्दल कधी खात्री देता येत नाही. तिची आई एक शिस्तबद्ध, समाजसेवेसाठी झटणारी स्त्री होती आणि तिचे वडील एक डॉक्टर, गंभीर, प्रामाणिक आणि जबाबदारीने वागणारे. मग तरीसुद्धा तिला ध्रुवसारख्या व्यक्तीमध्ये का आकर्षण वाटत होतं? हाच प्रश्न अजूनही तिच्या मनात उत्तरविना भिरभिरत होता. ती खोल श्वास घेत होती. तिच्या मनात असलेली असुरक्षितता फक्त तिच्या आईच्या सततच्या सूचना आणि सल्ल्यांमुळे वाढत गेली होती. ती आता स्पष्ट विचारही करू शकत नव्हती. तिचं मन आणि तिचं हृदय या दोघांमध्ये ती अडकून पडली होती. रोशनीने ठरवलं, तिला अविकाची माफी मागायला हवी. जे वागणं तिने तिच्याशी केलं त्याची अविकाने काहीच पात्रता ठेवली नव्हती. तिची काही चूक नव्हती. तिला हेही माहीत नव्हतं की रोशनीला ध्रुवबद्दल काही वाटतंय किंवा तिच्या मनात एवढा घालमेल सुरू आहे. कदाचित हे सगळं निरुपद्रवी होतं आणि जरी नसलं, जरी ती स्वतः संभ्रमात असली तरी त्यामुळे इतरांनी आपलं आयुष्य जगणं थांबवावं हे काही योग्य नव्हतं. कोणाशी संबंध जोडावेत हे ठरवणं त्यांच्या हातात होतं. ध्रुवला तर काल ती त्या रेस्टॉरंटमध्ये होती हे माहीतही नसेल. तिला आशा होती की आजचा हा प्रवास शांततेत पार पडेल आणि आणखी कुठलाही गैरसमज किंवा संघर्ष होणार नाही. पण आशा ही एक अशी गोष्ट असते जी अनेकदा फसवते, विशेषतः जेव्हा मनातले काकूच्या मुलीचे म्हणजे चुलत भावंडांमधले हेवेदावे मनात गोंधळ माजवतात. अविकाच्या डोळ्यांच्या भोवती आश्चर्य दाटलं होतं जेव्हा तिने त्या खोल तळ नसल्यासारख्या वाटणाऱ्या दरीकडे पाहिलं. तिच्या काळजात एकदम धस्स झालं आणि घशात एक गाठ बसल्यासारखं वाटू लागलं. काही केल्या, अगदी काही केल्या ती हे करणार नव्हती. ध्रुवने कितीही आश्वासनं दिली असली तरी तिला सुरक्षिततेसाठी सर्व गिअर घालून दिलं असलं तरी तिच्या मनात पक्कं ठरलं होतं, हे संकटच आहे. ती तिथं उभी असताना तिच्या डोक्यात फक्त भीतीदायक शक्यता गरगरत होत्या. तिला स्वतःची अवस्था खूपच अस्ताव्यस्त वाटत होती. तिचं मन विचलित झालेलं होतं आणि तिच्या भीतीची तीव्रता स्पष्ट जाणवत होती. हे काही भूतकाळातल्या गोष्टींमुळे नव्हतं किंवा तिच्या मनातील इतर भावनिक ओझ्यामुळेही नव्हतं. ती होती शुद्ध आणि अनिर्बंध भीती. स्वतःहून दरीत उडी घेणं, डोकं खाली, फक्त एक हार्नेस आणि देवाच्या कृपेच्या भरवशावर, हे तिच्यासाठी अगदी असह्य होतं. उडी घेतल्यानंतर हवेत अर्धांतरी लटकत राहणं, सुरक्षिततेच्या आणि मृत्यूच्या सीमारेषेवर, ह्या विचारानेच तिच्या पोटात कालवाकालव झाली. तिचा श्वास छोट्या छोट्या झटक्यात येत होता आणि हातांमध्ये घातलेल्या ग्लोव्जमधून घाम फुटत होता. तिने आजूबाजूला नजर फिरवली, काहीतरी पलायन मार्ग सापडतो का म्हणून. पण ध्रुवचा उत्साहानं भरलेलं हास्य आणि आजूबाजूचं खडतर रौद्र सौंदर्य तिची थट्टा करत असल्यासारखं वाटत होतं. जणू सगळं विश्व तिला धाडस कर असं म्हणत होतं.
या वेडगळ प्रकाराला खेळ कोण म्हणतो? आणि त्याचं नावसुद्धा ठेवलंय बंजी जम्पिंग. असं काहीतरी फक्त तेच लोक करतात ज्यांना जणू मृत्यूची हौस असते किंवा ज्यांना थरार हवा असतो अशा मूर्ख गोष्टींमध्ये. आणि ती ती त्या दोन्ही गटातली नव्हती. तिला तर फक्त दरीकडे बघूनच चक्कर यायला लागली. मध्येच तिला हृदयविकाराचा झटका येईल की काय असं वाटलं. तिने कपाळाला हलकेच हात लावला, चक्कर येणं थांबवायचा प्रयत्न करत. पण मग तिच्या मनात आलं, जर ती अशाच अवस्थेत बेशुद्ध झाली तर कोणाला कळायच्या आधीच ती पडेल आणि मग मृत्यू निश्चित. निदान एक फायदा, बेशुद्ध असताना तिला वेदना जाणवणार नाहीत. तू बेशुद्ध तर होणार नाहीस ना? पाठीमागून आलेल्या आवाजाने ती दचकली. अविकाने झटकन मागे वळून पाहिलं आणि त्या अचानक फिरण्यामुळे ती जवळजवळ पडलीच. तो आर्यन होता आणि तो इथे आहे हे पाहून तिच्या चेहऱ्यावर समाधान उमटलं. कदाचित तोच ध्रुव आणि मिहिकाला समजावू शकेल. रोशनीने सुद्धा तिला जाऊ दे असं सांगितलं होतं, पण त्या दोघांना ऐकायचं नव्हतं. शेवटी रोशनीने नुसता खांदा उडवला आणि आपला हार्नेस घालायला सुरुवात केली होती. तो इतका छान दिसत होता. त्याला पाहताच तिचा मूड जरा उठला. त्याचं लाल टी शर्ट आणि काळ्या ट्रॅक पॅन्ट्समधलं रूप आकर्षक वाटत होतं. आज त्याचे थोडे लांब केससुद्धा बांधलेले होते. अविकाचं त्याच्याकडे बघून नजर हटतच नव्हती. तो आज अगदीच देखणा आणि आत्मविश्वासाने भरलेला वाटत होता. धोकादायक पण तरीही आश्वासक. ह्याच विरोधाभासामुळे ती त्याच्याकडे ओढली गेली होती. ती अगदी त्या भीतीपासून सुद्धा विसरली. त्याच्या उपस्थितीमधून येणारी ऊब ती नाकारू शकत नव्हती. तेवढ्यात त्याने भुवया उंचावल्या आणि तिला जाणवलं की त्याने तिला एक प्रश्न विचारला होता आणि अजून ती उत्तर देणंच विसरली होती. मला हार्ट अटॅक येईल बहुतेक, ती प्रामाणिकपणे म्हणाली. आर्यनने तिच्या आवाजातून भीती ओळखली. तिच्या स्वभावानुसार ही भीती स्वाभाविक होती. ध्रुवने तिला हे करवायचं ठरवलं आहे हेच वेडसर होतं. पण खरं सांगायचं तर त्याचं पहिल्यांदा त्यालाही असंच वाटलं होतं. पण नंतर त्याला एवढं आवडलं की तो हे पुन्हा पुन्हा करत राहिला आणि उंची ही त्याच्यासाठी एक संकल्पना बनून राहिली होती, भीती नव्हे. उंचीची भीती आहे वाटतं, त्याने सहज विचारलं. नाही, ती म्हणाली, पण हे बंची जम्पिंग काही माझ्या आवडीचं नाही. तिचा स्वर थोडा अडखळत होता. मग तू होकार का दिलास? त्याने विचारलं आणि हळूहळू तिच्या मागे येऊन उभा राहिला. तिने बोलण्याआधी तिचा चेहरा बघितला होता त्याने. थोडासा फिकट पडलेला आणि डोळ्यात घाबरट भाव. जर खरंच तिला चक्कर आली असती तर तिला पुन्हा येऊ शकली असती आणि ती ज्या ठिकाणी उभी होती तिथून मागे पाऊल टाकलं असतं तर थेट खाली. त्याला तसं व्हायला नको होतं, म्हणून सध्या ध्यान विचलित करणं हीच योग्य पद्धत होती. मी हे घालायला सुरुवात केली तोपर्यंत सगळं एक सरप्राईजच होतं, ती म्हणाली आणि तिच्याकडे घट्ट बसलेल्या हार्नेसकडे पाहिलं. आर्यनने हलक्या हाताने तिच्या खांद्यावर हात ठेवले आणि तिला हळूहळू पुढे ढकललं. जेव्हा ती दरीच्या कडेपासून काही फूट अंतरावर उभी राहिली. ध्रुव म्हणत होता की खूप मजा येईल. अविका कुजबुजली. पण कड्यावरून उडी मारणं मजेशीर कसं असतं हे मला अजूनही समजलेलं नाही, ती म्हणाली.
कधी ॲड्रेनालिन रश नावाची गोष्ट ऐकली आहे? आर्यनने विचारलं आणि तिच्या बाजूला उभा राहत तिचा हार्नेस नीटपणे तपासू लागला. तो व्यवस्थित बसलेला आहे का याची खात्री करत होता. ध्रुवने खास नव्या प्रकारचा फुल बॉडी हार्नेस विकत घेतला होता, जो हाडांना इजा न करता विविध पद्धतीने उडी मारण्यासाठी योग्य होता, विशेषतः नवशिक्यांसाठी. तिने मान नकारार्थी हलवली तेव्हा तो समजावत म्हणाला, ते म्हणजे रक्ताची झपाट्याने झालेली हालचाल, हृदयाचा वेगाने होणारा ठोका, एखादी वेडसर गोष्ट केल्यावर जो थरार जाणवतो तो, आणि त्यातून वाचल्यानंतर येणारा आनंद. हेच तर या सगळ्यात मजेदार आहे, तो म्हणाला. आम्हाला वेडे म्हणा हवं तर, पण ध्रुव आणि मिहिकाला हे खूप आवडतं, असं म्हणून त्याने खांदे उडवले. आणि तुला? तिने हलक्या आवाजात विचारलं. आर्यनने तिच्या डोळ्यात पाहिलं. ती आश्वासन शोधत होती. त्याने एक दीर्घ श्वास घेतला, मग म्हणाला, मी हे 15 वर्षांचा असल्यापासून करत आहे. त्याच्या चेहऱ्यावर एक अभिमानाचं हास्य होतं. इतक्या लहान वयात हे करायला काय कायदेशीर परवानगी असते? तिने आश्चर्याने विचारलं. मुलं म्हणजे मुलंच, तो म्हणाला आणि तिने डोकं हलवलं तेव्हा तो हसला. अविकाला या सगळ्या संभाषणाचा काहीच अर्थ लागत नव्हता. ॲड्रेनालिन रशचा विचारच तिला नकोसा वाटत होता. हृदयाच्या वेगाने धडधडण्याची भावना तिने आधीही अनुभवलेली होती, पण ते साहस किंवा ॲडव्हेंचर स्पोर्ट्समुळे नव्हतं. ती भावना येत होती जेव्हा तो जवळ असायचा. त्याचं हास्य, त्याचा खळखळून हसणं, त्याच्या डोळ्यांतून झलकणारी ती नजर, हे सगळं मिळून असा एक अनुभव देत होतं की त्यासमोर कोणताही ॲडव्हेंचर फिकं वाटावं. ती विचार करत होती, जेव्हा त्याच्याजवळ असताना स्वतःला हवेत तरंगत असल्यासारखं वाटतं, तेव्हा कुठल्या कड्यावरून उडी मारण्याची गरज काय आहे? इच्छेने स्वतःला धोक्यात टाकणं, नशिबाला आव्हान देणं, आपल्या क्षमतेची परीक्षा घेणं, या सगळ्याला काय अर्थ, जेव्हा तू आधीच इतक्या उत्कटपणे आणि आनंदाने जगत आहेस? आणि तरीही ती इथे होती, त्या कड्यावर उभी, आतून दोन टोकांच्या भावनांमध्ये तुटत होती. यात खरी मजा मोकळेपणात आहे, तो पुढे म्हणाला. त्याचा आवाज हलका आणि विचारमग्न होता. अविकाची नजर त्याच्याकडे वळली, पण त्याची नजर मात्र तिच्यावर नव्हती. तो दूर त्या दरीच्या टोकाकडे बघत होता, जणू अज्ञातांचं काहीतरी ओझं त्याच्यासमोर उलगडत होतं. तो तिथे उभा होता शांतपणे, आणि त्या वाऱ्यात, उन्हात आणि खडकार लँडस्केपमध्ये हरवलेला वाटत होता. जणू हे निसर्गाचे घटक त्याच्या कानात काही गूढ मंत्र फुसफुसत होते. जेव्हा तू खाली पडतोस तर त्या एका क्षणात सगळं विसरून डोळे बंद केलेस, तेव्हा तू जाणवतोस वाऱ्याचं जोरदार घोंगावणं तुझ्या केसांमधून, गार थंडीचा स्पर्श तुझ्या चेहऱ्यावरून, जमिनीचं वेगाने जवळ येणं, जणू पृथ्वी स्वतः उलगडते तुला अलगद पकडण्यासाठी आणि अगदी शेवटच्या क्षणी तू हवेत उचलली जातेस, जसा एखादा लहान मुलगा आपल्या आईच्या किंवा वडिलांच्या मिठीत झोका घेतो, अशा प्रकारचा मोकळेपणा, तो म्हणाला. अविकाला खात्री नव्हती की आर्यनने ती भीती थोडी शांत व्हावी म्हणून ते शब्द सांगितले होते का, पण ज्या पद्धतीने त्याने त्या भावनांचं वर्णन केलं होतं ते इतकं सुंदर वाटलं की खरंच तिला ते अनुभवावं वाटायला लागलं. फक्त एकदाच बघण्यासाठी की त्याचं म्हणणं खरं आहे का, ते मोकळेपण एकदा तरी अनुभवायचं, अर्थात हार्ट अटॅक येण्याआधी. पण ती भीती पडण्याची, मेल्याची, त्यावर मात कशी करायची? तिने ओठ चावले. तिला खरंच वाटायला लागलं होतं की ती हे वेडसर कृत्य करावं. अजूनही वाटत होतं. पण जर तिला करायचंच नसेल तर सगळे तिच्यावर जबरदस्ती का करतायत? रोशनीचा मोठ्या आवाजातला प्रश्न तिच्या कानांवर आदळला आणि अविकाने दुसऱ्या बाजूला पाहिलं. ती करणारच नाही तर तिला ते कसं वाटतं हे कळणार तरी कसं? मिहिकाने उत्तर दिलं. पहिल्यांदाच ती रोशनीवर संयम गमावण्याच्या अवस्थेत आली होती. ही मुलगी अशी वागतेय जणू ती तीच नाही तिच्याशी मिहिकाची मैत्री होती. मला काही समजत नाही, रोशनीने नाराजीने म्हटलं. कशाचा एवढा गोंधळ? गोंधळ नाहीये रोशनी, ध्रुवने शांतपणे उत्तर दिले. जर अविका खरोखरच घाबरलेली असेल तर आम्ही तिला जबरदस्तीने काहीच करणार नाही. पण तिच्या भीतीवर मात करायची असेल तर तिला एकदा तरी प्रयत्न करावा लागेल. कदाचित तिला मजा येईल, तो म्हणाला. माझ्या माहितीप्रमाणे अविका अशा ट्रिपसाठी योग्य मुलगी नाही, रोशनीने टोमणा मारत उत्तर दिलं. तुम्ही तिच्यासाठी एखादा छोटा शांतसा पिकनिक प्लॅन केला असता तर तिने मजा अनुभवली असते, ती म्हणाली. हा खेळ कोमल हृदयाच्या लोकांसाठी नाही, ती थोड्या गर्वाने म्हणाली. ती कोमल हृदयाची नाही, ध्रुवने ठामपणे उत्तर दिलं. अविका त्याची मैत्रीण होती आणि तिच्या बाजूने बोलण्याचा त्याला पूर्ण अधिकार होता. ती शांत स्वभावाची असली तरी त्यामुळे ती भित्री ठरत नाही. ती एखाद्या पार्टीची शान नसेल, पण तिच्यात एक अंतर्गत ताकद आहे. मला हे कसं माहिती आहे, का माहिती आहे हे सांगता येणार नाही, पण मला ठामपणे वाटतं, तो स्पष्ट आणि ठाम सुरात म्हणाला. आणि जर तुला यापेक्षा जास्त काही माहीत नसेल तर पुढे काही बोलू नकोस, असं स्पष्टपणे सांगितलं. रोशनीने ध्रुवकडे पाहिलं. तो अविकाची बाजू घेत होता आणि तीही इतक्या खात्रीने. त्याला कसं माहीत होतं की अविका आतून कशी आहे? तो तिच्याबद्दल इतका सकारात्मक का होता? तिला काही कळेना. तिने ध्रुवचं हे रूप कधीच पाहिलं नव्हतं. तो नेहमी खोडकर मस्करी करणारा वाटायचा, पण आज तो खूप गंभीर होता. तिला ते आवडलं नव्हतं की ध्रुवने अविकाला भित्री म्हणणं सहन केलं नाही. का? ती गोंधळली. कदाचित ध्रुवला अविकाविषयी थोडं जास्तच वाटतं, किंवा तो असा माणूस होता का जो आपल्या पाहुण्यांबद्दल काही वाईट बोललं गेलं तर ते सहन करत नसेल. काही सांगता येणार नव्हतं. अविकालाही काहीच कळत नव्हतं. तिने आर्यनकडे पाहिलं. कदाचित त्याच्याकडे उत्तर असेल, पण त्याचा चेहरा देखील गंभीर विचारात हरवलेला होता. तो काय विचार करत होता? आणि रोशनी असं का वागत होती जणू तिच्या मनात काही अस्वस्थता आहे? तिने रोशनीला आजवर कित्येक वेळा भेटली होती, पण तिचं हे रूप तिला कधीच दिसलं नव्हतं. काय खरंच असं होतं का की ध्रुवने अविकासाठी काहीतरी विशेष करतोय हे तिला सहन होत नव्हतं? जर असं असेल तर याचा अर्थ ती ध्रुववर जेलसी होती. आणि जर तसं असेल तर ती सरळ असं का म्हणत नाही की तिलाही ध्रुव आवडतो? आणि मग सर्वांचं मन शांत होईल, ध्रुवचंही आणि तिचंही.
तुला काय वाटतं? आर्यनने हळू आवाजात विचारलं. कशाबद्दल? अविका गोंधळून विचारलं. या उडीबद्दल, तो म्हणाला. मला खात्री नाही आहे, अविका म्हणाली आणि तिच्या कपाळावर आठ्या पडल्या. तिला आता असं वाटू लागलं होतं की इतरांनी तिला कमजोर समजू नये. ती तशी नाही आहे आणि जरी ती पूर्वी तशी वाटत असेल तरी ती आता त्या प्रतिमेतून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होती, नाही का? म्हणूनच तर तिने सकाळी ठरवलं होतं की ठाकूर कुटुंबीय तिला जिथे घेऊन जातील, जसं काही दाखवतील, ती त्याचा आनंद घेईल. कदाचित तिला हार्ट अटॅक येणार नाही. कदाचित ती या सगळ्यातून सुखरूप बाहेर येईल. कोण जाणे तिला ते आवडायलाही लागेल. पण ती हे कधीच जाणू शकणार नाही जोपर्यंत ती एकदा तरी प्रयत्न करत नाही. जोपर्यंत तू प्रयत्न करत नाहीस तोपर्यंत तुला कधीच नक्की समजणार नाही, आर्यनने तिच्या विचारांच्या ओघातून तिला बाहेर काढत म्हटलं. तिने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. तू फारशी अवघड नाहीस वाचायला, तो हलकं हसत म्हणाला. मी खूप लहान होतो जेव्हा मी पहिल्यांदा उडी मारली होती. मलाही खूप भीती वाटली होती, विशेषतः कारण मी कुणालाही सांगितलं नव्हतं की मी काय करतोय, अगदी बाबांनाही नाही, तो म्हणाला. पण मी माझ्या मित्रांना काहीच सांगू शकलो नाही. ते माझ्यावर हसले असते. त्या वयात आणि एक मुलगा असल्यामुळे माझा अभिमानच सगळं काही होता बहुतेक. पण जेव्हा मी पुन्हा त्या कड्यावर जाऊन बसलो तेव्हा मला वाटलं असं काही वाईट नव्हतं आणि मग मी पुन्हा पुन्हा केलं. तेव्हा भीतीचं काही उरलंच नाही, फक्त त्या थराराचं आकर्षण होतं, तो शांतपणे म्हणाला. तू माझ्यासोबत येशील का? तिने हळू आवाजात विचारलं. नक्कीच, तो हसून म्हणाला. जर मला हार्ट अटॅक आला तर लक्षात ठेव, CPR द्यायचं आहे, तिने तणावाने म्हटलं. आर्यन जोरात हसला आणि तिचे केस हलकेच विस्कटले. त्याची काही गरज भासणार नाही, तो हसून म्हणाला. कधी उभ्या हत्तीखालून क्रॉस केला आहेस का? त्याने सहज विचारलं. नाही. का? तिने भुवया उंचावून विचारलं. कदाचित आपलं पुढचं ॲडव्हेंचर तेच असेल, असं म्हणत त्याने तिचा हात धरला आणि तिला इतरांच्या दिशेने खेचू लागला. क क काय? ती अडखळत म्हणाली, पण त्याच्या वेगात चालत राहावीच लागलं. तसंही त्याने तिला पकडून ठेवलं होतं. म्हणतात जो कोणी असं करतो त्याची उरलेली सगळी भीती नाहीशी होते, त्याने मिश्किलपणे सांगितलं. ते तेव्हाच होईल जर मी आज जिवंत राहिले, ती दबक्या आवाजात म्हणाली. तू राहशील, त्याने आत्मविश्वासाने उत्तर दिलं. माझ्यावर विश्वास ठेव. जर ध्रुववर ठेवत नसशील तरी चालेल, तो म्हणाला. पण रिलॅक्स. तो हे प्रोफेशनल पातळीवर करतो आणि हा जो नवा हार्नेस आहे तो खूप चांगला आहे. तो कधीच आपल्या क्लायंटच्या जीवाशी खेळणार नाही आणि तू तर त्याची मैत्रीण आहेस. तसंच हा हार्नेस पारंपरिक फक्त पायांच्या बांधणीपेक्षा खूप जास्त सुरक्षित आहे, तो समजावत होता. पण तिच्या चेहऱ्यावर गोंधळलेली नजर पाहून त्याने सुस्कारा टाकला.
फक्त माझ्यावर विश्वास ठेव. झालं का? तो म्हणाला आणि डोळा मारला. अविका त्याच्याकडे बघतच राहिली. तिला त्याच्यावर विश्वास होता, ध्रुववरही होता, पण त्याच्यावर जरा जास्त. आणि त्याने म्हटलं होतं, तू वाचशील, मग ती वाचणारच. म्हणूनच तर तिने त्याला विचारलं होतं की तू माझ्यासोबत उडी मारशील का? आणि त्याने हो म्हणत तिची साथ दिली होती. देव त्याच्या गोड जीवाला आशीर्वाद देव. ती विचार करू लागली. किती छान मुलगा होता तो. पण तिने जर त्याला सांगितलं की तू खूप गोड आहेस तर नक्कीच तो तिला स्वतःच्या हाताने कड्यावरून ढकलून देईल, तेही दोरी न लावता. ते दोघं बाकी तिघांजवळ पोहोचले तेव्हा आर्यनने सरळ सगळ्यांना सांगून टाकलं की ती तयार आहे आणि तो तिच्यासोबत पहिली उडी घेणार आहे, फक्त तिची भीती कमी व्हावी म्हणून. ध्रुव एकदम उत्साही झाला तर रोशनीने एक उसासा टाकत वळून पाण्याच्या बाटलीकडे गेली. फक्त मिहिका उभी राहिली होती. ती आर्यन आणि अविकाकडे खूप कुतूहलाने पाहत होती. अविकाने विचारलं, काय झालं? मिहिकाने नकारार्थी मान हलवली आणि म्हणाली, काही नाही. पण अचानकच अविकाला काहीसं विचित्र वाटलं. मिहिकाच्या नजरेत थोडं जास्तच कुतूहल आणि रस होता आणि ती विचार करू लागली, का बरं? तिला आशा होती की मिहिका याचा काहीतरी वेगळा अर्थ लावणार नाही, कारण अगदी बलाढ्य व्यक्तीलाही काही वेळा साथीची गरज असते आणि आज अविकाला तिच्या बाजूने असलेल्या प्रत्येकाची गरज होती. आर्यनच्या हशामुळे मिहिकाचं लक्ष तिकडे गेलं. तिने वळून पाहिलं की एवढं मजेदार काय झालं होतं आणि तिची नजर जवळ उभ्या असलेल्या मित्रांच्या गटावर गेली. रोशनी आणि ध्रुव अविकाला बंजी जम्पिंगसाठी पटवण्याचा प्रयत्न करत होते, पण मिहिकाचं खरं लक्ष वेधून घेतलं होतं ते आर्यनकडं, जो अविकाच्या शेजारी उभा होता आणि आश्चर्यकारकरित्या खूपच आरामात वाटत होता. आर्यन इतक्या पटकन कोणाशी जुळवून घेईल हे फारच दुर्मिळ होतं. त्याचा स्वभावच थोडा अंतर राखणारा होता आणि तो कुणावर विश्वास ठेवायला वेळ घेत असे. मिहिकाला वाटलं कदाचित अविकावर ओरडल्याबद्दल त्याला अपराधी वाटत असावं, म्हणूनच कदाचित तो आता जास्त मोकळेपणाने वागायचा प्रयत्न करत असावा. कारण काहीही असो, तिला आश्चर्य वाटत होतं की तिचा भाऊ एखाद्या नवख्या व्यक्तीसोबत इतका सहज कसा झाला. ती हसली. अविका आता ज्या अवस्थेत होती ती बघून तिला बरं वाटलं. काही वेळापूर्वी ती खूप घाबरलेली दिसत होती. जेव्हा त्यांना सांगण्यात आलं की इथे नक्की काय करायचं आहे, तिने विरोध केला होता. त्यांना ते बदलायला सांगितलं होतं, पण कुणी ऐकलं नव्हतं. त्या गोंधळातच ध्रुवने तिला हळूच गिअर घालायला लावलं आणि मग रोशनीने तिच्या बाजूने बोलायला सुरुवात केली होती. तेव्हा मिहिकाने पाहिलं होतं की अविका हळूच कड्यावर गेली होती आणि ती खोल दरी बघत होती. ती हसली आणि मग वादात सामील झाली. आर्यन काही क्षणांनीच तिथं आला होता आणि लगेच त्याने परिस्थिती समजून घेतली आणि सरळ अविकाकडे गेला. आणि आता दिसत होतं की त्याने ती परिस्थिती फार सहज हाताळली होती. मिहिकाचं लक्ष आता रोशनीकडे गेलं. आज हिला काय झालं होतं? ती फक्त चिडलेलीच नव्हती तर इतरांनाही चिडवत होती. कदाचित या संपूर्ण ट्रिपचा अविकासाठी असलेला उद्देशच तिच्या मनात सलत होता. पण का? मिहिकाने तिला आधीच सांगितलं होतं की कोण कोण येणार आहे. जर रोशनीला काही प्रॉब्लेम होता तर तिने तेव्हा सांगायला हवं होतं. इथे येऊन सगळ्यांचा मूड खराब करणं योग्य नव्हतं. हिला स्वतःला सावरायला हवं. जर तिच्या मनात काही गोंधळ आहे तर तिने तो स्वच्छ करून टाकायला हवा.
मिहिकाला माहीत होतं की ध्रुवने ही ट्रिप सगळ्यांच्या आनंदासाठी आखली होती. अविकाचं नाव ठळक असणं साहजिकच होतं, कारण तिने अशा प्रकारचं ॲडव्हेंचर कधी केलं नव्हतं आणि ती पाहुणी होती. आता मैत्रीणसुद्धा. ध्रुवनेच मिहिकाला रोशनीला बोलवायला सांगितलं होतं की ती एन्जॉय करेल आणि ध्रुव काय करत होता तेही पाहू शकेल. फक्त लोकांना दोऱ्यांनी खाली उडवणं नाही, तर त्यामागे अजून बरंच काही असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तो त्याच्या कामाबद्दल खूप सिरियस होता. पण सध्या तरी हे काही जमत नव्हतं. रोशनी सगळं उलट समजत होती. हो, हे खरं होतं की ध्रुवने मिहिकाशी आधी बोलला होता. अविकाच्या माध्यमातून रोशनीला थोडं ओपन करायला हवं, पण ही ट्रिप त्यासाठी नव्हती. जर ती तशी असती तर मग त्याने आर्यनला आणि स्वतःलाही का आमंत्रित केलं असतं? ही ट्रिप फक्त एका कारणासाठी होती की सर्वांनी एकत्र येऊन चार वेळ घालवावा. मिहिका आता या सगळ्याला वैतागली होती. लोकांना स्वतःच्या भावना स्वीकारायला इतकं अवघड का वाटतं? ते स्वतःच दुःखी होतात आणि बाकीच्यांनाही करतात. तिला मनापासून आशा होती की ती कधीच अशा परिस्थितीत अडकणार नाही. जर तिला कोणी आवडेल तर ती त्याला सांगेल. समोरून काही उत्तर मिळो, काही फरक पडत नाही. तिने तरी प्रयत्न केला असं तिला खात्री तरी असेल. जर तो व्यक्ती तिची किंमत ओळखू शकला नाही तर ती त्याच्या दुर्दैवीच. तिला पूर्ण विश्वास होता की ती असंच वागेल आणि असंच बोलेल. पण तिला माहीत नव्हतं की प्रेम म्हणजे एक वेडी गोष्ट असते आणि ते माणसाला अजून वेडसर गोष्टी करायला भाग पाडतं. पण तिचाही वेळ येणार होता जेव्हा ती जाणून घेईल की ती खरं तर कोणत्या गोष्टीशी दोन हात करणार आहे. ज्या क्षणी आर्यनने येऊन जाहीर केलं की तो अविकासोबत पहिली उडी मारेल, तेव्हा मिहिकाच्या मनात कुतूहल निर्माण झालं. अविकाने असं काय म्हटलं होतं की तिच्या भावाला तिच्याविषयी इतकी आपुलकी वाटली? कदाचित ती आर्यनपर्यंतही पोचली होती, जसं ती स्वतः आणि ध्रुवपर्यंत पोचली होती. ते तिघही तिच्या बाबतीत थोडं अधिकच संरक्षणात्मक होते. अविकासारख्या सौम्य स्वभावाच्या मुलीभोवती असे मजबूत लोक असणं गरजेचं होतं. पण तरीसुद्धा आर्यन इतकं सहजपणे त्याचं सौम्य रूप कोणालाही दाखवत नाही. या इतक्या वर्षात त्याने कधीच रोशनीकडे सौम्यपणे पाहिलं नव्हतं. ती अजूनही त्याला घाबरत होती आणि तो अजूनही तिच्याशी असहिष्णू होता. पण अविकासाठी मात्र मिहिकाला त्याच्या वागण्यात संयम जाणवला आणि अविकाच्या डोळ्यात त्याच्यावरील विश्वास. मिहिकाला वाटलं ती जास्तच वाचत होती की खूप कमी. त्यांचं परस्पर संभाषण फारसं झालं नव्हतं, तरीसुद्धा मिहिकाने पाहिलं की आर्यन आणि अविका उडीसाठी तयार होत होते. आर्यन तिला काय करायचं ते समजावत होता. कुठून उडी घ्यायची, कसं उभं राहायचं. त्याच्या आवाजात एक वेगळंच सौम्यपणा होता आणि मिहिकाच्या ओठांवर नकळत हसू आलं. कदाचित अविका फक्त दिसायला कोमल होती. जर तिने त्यांच्या घरातला या खवखवीत सिंहाला शांत करू शकली तर ती नक्कीच धाडसी होती. मिहिकाला वाटू लागलं, कदाचित हीच ती मुलगी असू शकेल जी तिच्या भावाला खऱ्या अर्थाने आनंदी ठेवू शकेल. जर असं झालं तर ती पूर्णपणे त्याच्या बाजूने उभी होती. तिला आर्यन आणि अविका एकत्र पाहायला खूप आवडेल. कदाचित अविकाचा शांत स्वभाव आणि तिची संथ समजूतदार पद्धत तिच्या भावाच्या जुन्या जखमा भरून टाकू शकेल. कदाचित त्यामुळे वडिलांशी असलेला दीर्घकालीन वादही संपेल.
मिहिकाला अविका आवडत होती, त्यामुळे तिला कुठलीच अडचण नव्हती. पण एक गोष्ट तिला सतावत होती. अविकाच्या व्यक्तिमत्वात एक खोल खोल दुःख दडलेलं होतं. कदाचित आर्यन तिला त्यातून बाहेर काढू शकेल. जर असं घडलं तर ते फार सुंदर असेल. आता जर हे दोघं थोडं थोडं जास्त वेळ एकत्र राहिले तर बाकी गोष्टी मी बघते, असं ठरवत मिहिका काही युक्त्या शोधायला लागली, ज्यामुळे त्यांना अधिकाधिक वेळ एकत्र घालवता येईल. आर्यन निर्धास्तपणे कड्यावर उभा होता. दोन्ही हात हवेत पसरलेले, जणू तो अज्ञाताला मिठी मारायला तयार होता. त्याच्या चेहऱ्यावर साहसी आनंदाचं हसू होतं आणि क्षणाचाही विचार न करता त्याने उडी घेतली. त्याच्या केसांतून वाऱ्याचा झोत जात होता. जमिनीवर झपाट्याने जवळ येत होती, पण आर्यनचे डोळे बंद होते. त्याचे सर्व इंद्रिये त्या क्षणात जागृत होती. त्याने पूर्ण बॉडी हार्नेस वापरणं टाळलं होतं. त्याच्या पायांभोवती पारंपरिक पद्धतीने दोर बांधले गेले होते, ज्यात त्याला आराम वाटायचा. हे त्याचं क्षेत्र होतं आणि तो हे कितीतरी वेळा आधीच करू लागलेला होता. एक अनुभवी प्रशिक्षक म्हणून त्याने ध्रुव आणि मिहिकालाही हे शिकवलं होतं. आत्मविश्वास आणि ॲड्रेनालिन त्याच्या नसांमधून वाहत होतं. पण यावेळेस त्या उत्साहामध्ये वेगळेपणा होता, कारण अविकासोबत उडी मारताना त्याला जास्त जबाबदारी वाटली होती. तिने त्याच्यावर जसा विश्वास ठेवला होता त्यामुळे क्षणभर त्यालाही थोडं भीतीचं जाणवलं. ती त्याच्यासमोर उभी होती आणि त्याने तिला नीट सांगितल्याप्रमाणे तिने सर्व पद्धत पाळली होती. त्या क्षणी त्याला वाटलं, कोणी एवढा विश्वास ठेवूच शकतो असतो कुणावर, ज्याला 2 आठवड्यांपूर्वी भेटला होता. तिने तिचं संपूर्ण आयुष्य त्याच्या हाती दिलं होतं त्या क्षणासाठी. त्याने उडी घेताना हात पसरले. ते पाण्याच्या पृष्ठभागाला स्पर्शून गेले. तेवढ्यात त्याला वर खेचण्यात आलं. पाणी थंड होतं. अविका खूप घाबरली होती. तिने धैर्य दाखवलं खरं, पण तिचा थरथरता देह आणि तिचा खोल श्वास हे सांगत होते की ती भीती पचवत होती. त्यांनी एकत्र उडी घेतली होती. तो क्षण खूप योग्य वाटला. ती उंचीने कमी होती, शरीरानेही बारकी होती, पण तिचं अस्तित्व त्याच्या मिठीत पूर्ण वसलं होतं. तिचा सौम्य सुगंध त्याच्या श्वासात मिसळला होता आणि तो तो गंध खोलवर ओढून घेण्याचा मोह टाळत होता. तो तिच्या प्रत्येक भावनेशी जुळला होता हे त्याला विचित्र वाटलं. मी तुला सोडेन असं सांगितल्यावर तिला काही बोलायच्या आतच त्याने तिला सोडलं. ती एकदाच किंचाळली होती, पण जेव्हा ती हवेत झुलू लागली तेव्हा ती हसली होती. ते हसू खडकांवर आदळून परत आलं होतं. ते हसू उमंगाचं आणि मुक्ततेचं होतं. हाच तर तो माणूस होता जो या अनुभवाच्या विचाराने सुद्धा थरथरत होता. वर येऊन ती थांबली तेव्हा ती थांबत नव्हती बोलायला. तिला खूप मजा आली होती, पण तरी तिने ठरवलं की ती पुन्हा उडी घेणार नाही आणि कुणीच तिला आग्रह केला नाही. त्यांना आनंद होता की एकदाच का होईना प्रयत्न तरी करून पाहिला, कदाचित पुढच्या वेळेस. आर्यन हसला, कारण हालचाल थांबली होती आणि तो आपल्या पायांकडे वाकला. त्याने दोरी पकडली आणि स्वतःला वर ओढायला सुरुवात केली.
अविका ही एक विलक्षण मिश्रण वाटत होती. ती अजूनही थोडी घाबरलेली होती, अजूनही सतर्क आणि तिच्या व्यक्तिमत्वात दडलेलं दुःख अजूनही तसंच होतं. पण त्याचवेळी ती वेळोवेळी तिच्या दुसऱ्या बाजूने झलकही दाखवत होती. काल रात्री तिने जेव्हा त्याच्याशी आपल्या मनातल्या गोंधळाबद्दल आणि ध्रुवबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला होता, तेव्हा आर्यनने तिच्यातली हळूवार घालमेल जाणली होती. तरीसुद्धा तिने बोलायचा प्रयत्न केला. कदाचित ती हळूहळू तिच्या कवचातून बाहेर येत होती. कदाचित त्याच्यामुळे की ध्रुवमुळे, त्याला खात्री नव्हती. त्याने तिला समजावून सांगितलं होतं शांतपणे, पण त्याच्या मनाच्या खोल कुठेतरी काहीतरी मिसिंग वाटत होतं. तो स्वतःवरच शंका घेत होता. तो जेलस झाला होता का? बहुधा. पण मग त्याने स्वतःला शांत केलं. तो विचार करू लागला, जर ध्रुवऐवजी कोणी दुसरा असता तर त्याचं उत्तर काय असतं? तो खात्रीने सांगू शकत नव्हता आणि हाच विचार त्याला अधिक गोंधळात टाकत होता. अविकाचा निर्णय तिचाच असायला हवा होता. ती कुणासोबत वेळ घालवायचा, कुणाला जवळ करायचं हे ठरवण्याचा पूर्ण अधिकार तिचा होता. पण हे सगळं जाणूनसुद्धा त्याला सहन होत नव्हतं की ती कोणत्या दुसऱ्या मुलासोबत जवळीक साधेल, अगदी ध्रुवसारख्या आपल्या भावासोबतसुद्धा. का? तो खोल श्वास घेत राहिला, कारण स्वतःला वर ओढणं नेहमी त्याला थकवत असे. विचारांमध्ये परत शिरताना त्याला जाणवलं की अविका त्याच्या मनातली ती भावना जागवते, संरक्षण करण्याची. ती घाबरली की आपोआप त्याच्या मनात ती भावना उगम पावत होती आणि ती थोडी अधिकार गाजवणारीही होती. तो तिच्याकडे आकर्षित झाला होता का? नाही. खरं म्हणजे मी झालोय का, हा खरा प्रश्न होता. तो तिच्याविषयी फारसं काही जाणत नव्हता, नाव आणि ओळख या पलीकडे. मग इतका खोल भावनांची गुंफण कसं काय निर्माण झाली? पण मग मनातला एक आवाज म्हणाला, तू तिला ओळखतोस. ती सांगितलेली काही क्षणांची माहिती, तिचं बालपण, अनुभव, कदाचित ती प्रत्येक गोष्ट नाही, पण जरा जरा तरी होतं काहीतरी त्या पातळीवर त्याला तिचं समजत होतं, जे त्याला स्वतःलाच अचंबित करत होतं. ठीक आहे, क्षणभर गृहीत धरू की त्याचं तिच्याकडे आकर्षण आहे. मग पुढे काय? ती इथे फक्त कोर्स पूर्ण करायला आली होती, मग परत जाणार होती. नातं कसं वाढणार? आणि तिची स्वप्न? कदाचित ती आधी करिअर करायचं ठरवेल आणि मग लग्न वगैरे. तो एवढा वेळ वाट बघेल का? हे सगळे विचार कुठून येतात माझ्या डोक्यात? असं म्हणत त्याने स्वतःला एका झटक्यात वर ओढलं आणि कड्यावर बसून खोल श्वास घेतला. मन शांत करायचं होतं. त्याने पाहिलं, मिहिकासोबत बसलेली अविका त्याच्याकडे पाहत होती. तेवढ्यात तिने नजरा दुसरीकडे वळवली. ते तिघंही काहीतरी बोलून हसत होते. मग त्याने पाहिलं, रोशनी जीपजवळ उभी होती आणि आपला हार्नेस घट्ट करत होती. जर तिच्या चेहऱ्याकडे पाहिलं असतं तर वाटलं असतं की ती कोणाला तरी ठार मारणार आहे. हे चाललंय तरी काय? तो विचार करू लागला. काहीतरी त्याच्या लक्षात येत नव्हतं. हो, रोशनी फारशी मनमिळाऊ नव्हती, पण आज ती फारच चिडचिडीत वाटत होती. आणि ध्रुव, त्याने नेहमीच तिच्या लक्षात येण्यासाठी प्रयत्न केले होते. ती कुठे असेल तिथे वेळ काढून पोहोचायचा प्रयत्न. पण आज तो मिहिका आणि अविकासोबत होता. आणि एवढंच नाही, त्याने रोशनीसमोर उभं राहून अविकाची बाजू घेतली होती. माझ्या लक्षात काय येत नाहीये? आर्यन विचार करू लागला.
ध्रुव कधीच मुद्दाम कोणाला दुखावत नसे, त्याला याची खात्री होती. पण जर त्याच्याकडून खरंच कोणाला त्रास झाला तर मग मी काय करणार, हा विचार त्याच्या मनात आला आणि त्याने कपाळावर आठी घातली. यानंतर पुढे काय होते ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागांमध्ये. पण तोपर्यंत आजचे दोन्ही भाग कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा.